भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं एकोणीसशे सत्तेचाळीसला, परंतु पहिली सार्वत्रिक निवडणूक ही झाली एकोणीसशे बावन्न साली. या पहिल्या निवडणुकीकडे अवघ्या जगभराचं लक्ष लागलेलं होतं. नुकतंच स्वातंत्र्य मिळून लोकशाही अंगीकारलेला एवढा मोठा देश पहिलीच निवडणूक प्रक्रिया यशस्वीपणे हाताळू शकेल का, हाच प्रश्न सर्वांसमोर होता. सगळ्यांच्या मनातल्या शंका कुशंका बाद करत भारत सरकारने पहिली निवडणूक यशस्वी करून दाखवली. पण त्याचबरोबर काही ऐतिहासिक पावलंही उचलली. मार्च एकोणीसशे पन्नासमध्ये सुकुमार सेन यांची भारताचे पहिले निवडणूक आयुक्त म्हणून नेमणूक झाली. दोनच वर्षात भारताच्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्रितपणे घेण्यात आल्या. सुकुमार सेन यांनी त्याची सर्व जबाबदारी घेतली. भारताने युनिव्हर्सल ॲडल्ट फ्रँचाईज म्हणजे प्रत्येक सज्ञान व्यक्तींना मताचा अधिकार या आधारावर निवडणुका घेण्याचा निर्णय घेतला. वयाची एकवीस वर्ष पूर्ण करणाऱ्या सर्व नागरिकांना मतदानाचा अधिकार मिळाला. स्वयंघोषित विकसित देशांपैकी अनेक ठिकाणी त्यावेळी मत देण्याचा अधिकार केवळ मातब्बर लोकांना होता. महिला, कामगार तेव्हा मतदानापासून वंचित होते. एकोणीसशे बावन्नच्या त्या पहिल्या निवडणुकीचा प्रचार करण्याची संधी त्यावेळेच्या सर्व पक्षांना मिळाली. प्रत्येक पक्षाने घराघरात जाऊन प्रचार करण्याला प्राधान्य दिलं. परंतु कम्युनिस्ट पार्टी हा एकमेव पक्ष होता ज्यांना रेडिओवरून प्रचार करण्याची संधी मिळाली. परंतु ती ऑल इंडिया रेडिओवरून नाही, तर मॉस्को रेडिओ मॉस्कोवर. हे रेडिओ स्टेशन ताशकंदमधील आपल्या ट्रान्समीटरवरून कम्युनिस्ट पक्षाचा निवडणूक प्रचार करत असे. पहिल्या निवडणुकीची प्रक्रिया सुमारे चार महिने सुरू होती. पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे एक्कावन्नमध्ये देशाचं पहिलं मत मतपेटीत टाकण्यात आलं. हे मत हिमाचल प्रदेशमध्ये झालं होतं. एकोणीसशे बावन्नच्या फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात संपूर्ण देशातील मतदान प्रक्रिया संपली. त्यावेळी सर्व मिळून चार हजार पाचशे जागांसाठी निवडणूक घेण्यात आली होती. त्यातील चारशे नव्याण्णव जागा या लोकसभेच्या होत्या. निवडणूक आयोगाने मतदार याद्या तयार करण्याचं कामही सुरू केलं होतं. त्यावेळी अनेक स्त्रियांनी आपलं नाव सांगण्यास नकार दिला. त्यामुळे जवळपास अठ्ठावीस लाख महिलांचं नाव मतदार यादीतून वगळावं लागलं. या निवडणुकीत साधारण सतरा कोटी लोकांनी मतदान केलं होतं. त्यातील शहाऐंशी टक्के लोकांना लिहिता वाचता येत नव्हतं. अशिक्षित लोकांना मतदान करताना अडचण येऊ नये म्हणून उमेदवाराच्या नावापुढे चिन्ह छापण्याची पद्धत सुरू झाली. बोगस मतदानापासून वाचण्यासाठी भारतीय वैज्ञानिकांनी एक अशी शाई तयार केली जी बोटाला लावल्यावर किमान आठवडाभर फिकी पडत नव्हती. पहिल्याच निवडणुकीत भारतामध्ये पंचेचाळीस पॉईंट सात टक्के मतदान झालं होतं. निवडणूक प्रक्रियेत सहभागी होणाऱ्या मुख्य पक्षांमध्ये CONGRESS, सोशलिस्ट पार्टी, भारतीय जनसंघ, कम्युनिस्ट पक्ष अशा चौदा राष्ट्रीय पक्षांनी निवडणूक लढवली होती, तर चाळीस स्थानिक पक्षांनीसुद्धा निवडणुकीत भाग घेतला होता.
CONGRESS च्या प्रचारात jawaharlal nehru आणि लालबहादूर शास्त्री आघाडीवर होते. एक ऑक्टोबर एकोणीसशे बावन्न रोजी नेहरूंनी त्यांच्या पहिल्या प्रचार मोहिमेची सुरुवात केली. संसदीय निवडणुकीत CONGRESS ला पंचेचाळीस टक्के मतं मिळाली व पंचाहत्तर टक्के जागाही मिळाल्या. CONGRESS ने पहिल्या निवडणुकीत तीनशे चौसष्ट जागा जिंकल्या. कम्युनिस्ट पक्षाने सोळा जागा जिंकल्या. भारतीय जनसंघाने तीन जागा जिंकल्या. शेतकरी कामगार पक्षाने नऊ जागांवर आपला विजय मिळवला. सोशलिस्ट पक्षाने बारा जागा जिंकल्या. देशातील पहिल्या निवडणुकीत काही दिग्गज लोकांना पराभवाला सामोरं जावं लागलं. त्यामध्ये होते घटनाकार आणि देशाचे पहिले कायदा मंत्री भारतरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. या निवडणुकीत नेहरूंनी बहुमताने देशाचे पहिले सरकार स्थापन केले.